नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे गोंधळाच्या रूपात. सकाळी सकाळी गोंधळी घरी येऊन एकदम चांगली सकाळच करून टाकली बघा. तर तुम्हाला तर माहीतच आहे, वहिनीला चोळी घालण्यासाठी मी आलेली आहे माझ्या माहेरी. तर ही आहे माझी आजी, चोळी घालायची म्हणून आज सकाळपासूनच लागली कामाला. तर माझं रात्रपासून दुखत होतं अर्ध डोकं, तर माय म्हणली मी टाकते तुझ्या डोक्यावर मंत्र. ही आहे आपल्या जुन्या लोकांची जुनी परंपरा. तर अशा या जुन्या परंपरेचा अनुभव कोणी कोणी घेतलेला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे मंत्र टाकून झाल्यावर आज दिवसभराचा माझ्या मागे खूप मोठा लोड होता. मला बनवायचे होते वहिनीच्या चोळीचे दागिने, कारण बाहेर दागिन्यासाठी खूप जास्त पैसे जाऊ लागले. त्यामुळे भाऊला मी म्हणलं मी घरीच तयार करते आणि मला कोणती गोष्ट येणार नाही असं शक्यच नाही, because I am the best and allrounder girl. So अशा प्रकारे मी केलेले आहेत चोळीचे दागिने तयार. बाहेर याला अडीच ते तीन हजार रुपये खर्च येणार होता, ते मी हजार रुपयाच्या खर्चामध्ये घरीच तयार केलं. बघा मग आहे की नाही पाठ थोपटण्यासारखं काम. उगाच नाही म्हणत I am the best. ह्या आहेत माझ्या माया, किचन मध्ये सगळ्या कामाला लागलेल्या होत्या. मी कॅमेरा घेऊन आले की लगेच लागतात पदर बिद्र खोसायला, बरोबर करायला, कारण त्यांना माहित आहे आता राधिका काय कॅच करते की आणि कुठे टाकते की. नकार मात्र देत नाहीत, सगळ्या गोष्टी हौशीनं करतात. इकडे लगेच आमच्या वहिनी साहेब बसलेल्या होत्या जेवायला. मस्त पोटभर जेवून घेतलं सर्वांच्या अगोदर. मला हसत होत्या टाटावरचं सर्व काही संपल्याच्या नंतर कॅमेरा घेऊन आली म्हणून. अशा प्रकारे सगळ्या पाहुण्या रावण्याचे जेवण तर आटपून झाले होते. स्वयंपाक एकीकडे चालूच होता, वाढणं एकीकडे चालूच होतं, घरच्यांचे जेवण राहिले होते, घरच्या सुद्धा बसल्या होत्या जेवायसाठी. आमची माय मस्त स्वयंपाकीन बायांना एंटरटेनमेंट करत होती. त्यांच्याजवळ बसली होती गवळणी म्हणत, अभंग म्हणत. माईला उखाणे सुद्धा नंबर एक येतात बरं, आणि गवळणी सुद्धा खूप छान येतात. अशा प्रकारे सगळे जेवण वगैरे आटपत आल्याच्या नंतर स्वयंपाकीन बाया घरी गेल्या. खूप मोठा खटाटोप होता आणि इथून समोर चालू झाला चोळीचा कार्यक्रम. गावातल्या बाया सगळ्या बसलेल्याच होत्या, थोड्या तंगून गेल्या होत्या, कारण की वहिनीच्या मेकअपला थोडा वेळ लागला होता आणि वहिनीला झाला होता झुल्यावर बसण्यासाठी थोडासा उशीर. अशा प्रकारे सगळ्या बायकांनी येऊन वहिनीला हळदी कुंकू लावून काय त्यांना साड्या पीस वगैरे काय द्यायचं ते दिल्या होत्या. एक एक समोर येऊन हातामध्ये पीस साडी घालून फोटोशूट करत होते. वहिनी आणि भाऊसाहेब बसले होते झुल्यावर. हे वहिनीच्या माहेरातून आलेलं होतं डोहाळे जेवण. यामध्ये कुठला पदार्थ नव्हता, फक्त तुम्ही विचारा. सगळ्या काही खायच्या वस्तू आणलेल्या होत्या. त्यानंतर आम्ही ड्रॉइंग केलं होतं एक झाड, त्यावर घ्यायचे होते सगळ्या फॅमिली मेंबरचे थंब, एक तेवढीच आपली आठवण राहती म्हणून. त्यानंतर अशा प्रकारे सगळ्या गावातल्या बायका गेल्या, पाहुणे रावणे सुद्धा गेले आणि आमची फॅमिली मग लागली फोटोशूट करायला. आम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे फोटो काढायचे होते. आम्ही धिंगाणा पण खूप केला, मस्ती पण खूप केली आणि दोन तीन व्हिडिओ सुद्धा केले. तशा माझ्या चुलत्या माया नाही व्हिडिओला म्हणतच नाहीत बरं, खूप ब्रॉड विचाराच्या आहेत, ब्रॉड थिंकिंगच्या आहेत. मला त्यांची हीच गोष्ट खूप आवडते की त्यांना मी जसं करल ती गोष्ट त्यांना आवडतीच. हे चांगलं नाही दिसत आणि ते चांगलं नाही दिसत असं तर त्या म्हणणारच नाहीत. अशा प्रकारे ह्या आहेत सगळ्या बाळाच्या आज्या आणि यांनी करून घेतलेला आहे स्वतःचा फोटोशूट. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर कार्यक्रमाला आपण दिलेला आहे पूर्णविराम. तर व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.